दुपारच्या वेळेस खूप गर्दी असते. झाले ना एकदम कुरकुरीत. आता मुलांना सुट्ट्या पडल्यात तर बरेच जण बाहेर असं कधीतरी मेजवानीचा बेत करतात. हे बघा, जवला, सुका जवला असतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे मुंबईला दोन दिवसासाठी, खास करून काम होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले एक शॉपिंग करायची होती, कारण आता ह्या वीकमध्ये आमच्या एका भावाचं लग्न आहे गावी. तर मग गावी होतं मी, तर मग म्हटलं थोडं शॉपिंग पण करूया आणि सगळेजण आता आहोत तर मी परत उद्याला गावी पण जाणार आहोत. तर दोन दिवस सध्या इकडे आहे. तर मग आज व्हिडिओ करायचं कारण की आम्ही आलोय लालबाग दादरच्या परिसरात इकडे शॉपिंग करण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे अण्णा इकडे आणि सोबत आहे प्रज्ञू. तर आम्ही इकडे शॉपिंग केली आणि आता चाललोय दुपारचं जेवणासाठी. आपल्याकडे एक हॉटेल आहे आनंदी हॉटेल, तिकडे जाऊया. इथून जाऊया का पुढून जाऊया?
पुढे पुढे भारत
पुढून ना, भारत इथून, हा भारत इकडून जायचं आहे. तर हा परिसर मुंबईचा, दुपारच्या वेळ आणि कडाक्याचा ऊन, आणि ऊन जरी नसेल ना तरी उकाडा खूप होतो आतमध्ये आणि घाम खूप येतो मुंबईतला. गावाला तेवढं ऊन जाणवत नाही, पण दोन दिवस इकडे आहे तर जरा चांगलं वाटतं, काहीतरी वेगळं चेंज. जाऊया तिकडे, बघूया काय काय मेजवानी असणार आहे. तुम्हाला हा आजचा एक इन्फॉर्मेटिव्ह फूड ब्लॉग, म्हणजे कोणी आपले व्हिडिओज बघून पण बरेच जण हॉटेल जात असतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बाकी तुम्ही एन्जॉय करू शकता हा व्हिडिओ. तर चला, सिग्नलला थांबलोय, आता थोड्या वेळात पोहोचू आपण तिकडे. टॅक्सीमधून उतरलो आम्ही आणि इकडे हा दीपक टॉकीजचा परिसर आहे, एन एन जोशी रोड. तर या रस्त्याने पुढे गेलो की आपल्याला दादरमध्ये जाता रस्ता आहे, आपल्याला अगदी प्रभादेवी वगैरे जायला रस्ता आहे. आणि इथेच आपण उतरलेलो होतो. इकडे हॉटेल आहे anandi restaurant, मालवणी आणि कोल्हापुरी मेजवानी तुम्हाला इकडे चाखायला मिळेल. तर बाहेर गर्दी बघताय तुम्ही, दुपारच्या टायमाला खूप सारे खवय्ये इकडे येतात आणि जेवणाचा आस्वाद घेतात. तर आम्ही खूप अगोदर एकदा आलेलो इकडे, तर आम्ही आलेलो या साईडला, तर म्हटलं जाऊया आज इकडे पुन्हा आपण इकडे काहीतरी नवीन चाखू काहीतरी, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आता जाऊया तिकडे, नाही बघूया काय मेजवानी आहे. पण हा बाहेरचा परिसर बघताय आणि पोचायला एकदम इझी आहे. इकडे भरपूर सारे ऑफिसेस आहेत, कॉर्पोरेट ऑफिस, त्यामुळे गर्दी खूप असते इकडे. दुपारच्या वेळेस खूप गर्दी असते.
तर आतमध्ये आल्यानंतर जरा बरं वाटतं, कारण बाहेर खूप उकाडा होता. तर बघूया काय ऑर्डर करायचं ते. किचन मधलं तुम्हाला इकडचं ह्या टायमाला पूर्ण रश असते, कारण खूप सारे ऑर्डर असतात. तुम्हाला दाखवतो थोडक्यात कशा प्रकारे किचन ऑपरेट होतं बॅकग्राऊंडला. इकडे हे प्रॉन्स आहेत तंदुरी आणि सोबत सलाड वगैरे दिलाय. इकडे थाळी प्रिपेअर होतात बघा सगळ्या, चिकन मटन. त्या बघा इकडे कोकम सरबत बनतायत थंडगार. हे काय सूप आहे का? आणि यांचे इकडे पूर्ण शेफ आहेत सगळे, पूर्ण काम एकदम जोरात चाललंय. इकडे कोळंबी भात, ही फ्रेश कोळंबी आहे, मस्त सोडे आहेत आणि त्याला मस्त मॅरिनेट केलेला मसाला लावतायत, ग्रिल मसाला आहे. या साईडला बघता हे काय झालं?
Chicken fry lollipop.
Chicken fry lollipop, prawns green tandoori. याच्यामध्ये तुम्हाला टोमॅटो, कांदा आणि भोपळा मिरची अशी लावून येते आणि तंदूर करून मिळणार एकदम. तर साईज मस्त बघितली तुम्ही, मोठी होती एकदम. झाले ना एकदम कुरकुरीत, मस्त शिजले. हे बघा जवला, सुका जवला असतो, कोकम वगैरे घालून मस्त आपण भेटतो थाळीमध्ये, फिश थाळीमध्ये. प्रॉन्स ग्रीन तंदुरी मस्त लॉलीपॉप सर्व झाले, चाललेत कस्टमर ग्राहकांसाठी. हे बघा मस्त मॅरिनेशन करून ठेवलेलं असतं त्यांच्या अगोदर, नंतर मस्त पिठात आणि रव्यात मिक्स करून तळणार आहेत आता. वरचं पूर्ण आवरण छानपैकी फ्राय होतं. आणि सुरमईच्या थाळीमध्ये तुम्हाला एकदम मस्त फ्रेश सुरमई तुम्हाला खायला मिळेल. इकडे दररोज सकाळची ताजी मच्छी येते. भाऊचा धक्का ससून डॉक इथे जवळ आहे फिश मार्केट, त्यामुळे.
कोकम सरबत, कोळंबी कोळीवाडा स्टार्टर मध्ये आलंय. प्रज्ञूसाठी फेवरेट आहे. आणि प्रज्ञूला हे काहीतरी सूप, हे बघ, हे सूपच केलं तुला. कोळंबी कोळीवाडा, प्रॉन्स कोळीवाडा एकदम फ्रेश आहे. कोळंबी साईज पण मस्त आहे आणि चटणीसोबत भारी लागतंय.
चव पण भारी.
शिजलंय ना मस्त, छान शिजलंय. आणि आतमध्ये खूप आता फुल झालंय सगळं टेबल. मगाशी पण भरलेले आहे, परत नवीन आता आले सगळे. आणि इकडे या साईडला बघा चिकन तंदुरी, हे पण स्टार्टरमध्ये ऑर्डर केलंय आणि सलाड आहे. छान मस्त शिजवलंय.
हे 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 काढून ठेवलं.
चिकन तंदुरी ग्रीन चटणीसोबत सगळ्यात बेस्ट लागतंय एकदम. आणि चांगलं शिजलंय पण आतमध्ये, त्यामुळे भारी लागतंय. आतमध्ये मसाला पण चांगला मुरला. छान ना.
प्रॉपर शिजलेलं.
एकूण एक सगळे इकडे मेनू आहेत त्यांचे, म्हणजे नाव ठेवू शकत नाही असे सगळे मेनू आहेत.
जब्बर. छान आहे, चालू आहे.
खुश होणार म्हणून तिकडे गर्दी असते एवढी. आणि इकडे खूप सारे कॉर्पोरेट ऑफिस आहेत ना, त्यामुळे अगदी बाहेर लाईन लागते. कधी पण आम्ही येतो <laughs> तेव्हा लाईन असते इथे, नंबर लावा लागतो, त्यानंतर मग आतमध्ये एंट्री येतो. आता मुलांना सुट्ट्या पडल्यात तर बरेच जण बाहेर असं कधीतरी मेजवानीचा बेत करतात. तर तुम्ही कधी करू शकता तिकडे असं या साईडला आलात तर, म्हणजे तुम्ही चौपाटी फिरायला याल कधी किंवा राणीच्या बागेत मुलांना कधी आणाल तर तुम्हाला हे बेस्ट ऑप्शन आहे. इथून जवळ पण आहे. कधी दादरला शॉपिंगला याल तेव्हा तुम्ही आनंदी हॉटेलला जरूर येऊ शकता, जवळ आहे इथून. आम्ही थाळीमध्ये ऑर्डर केलंय स्पेशल कोळंबी थाळी आणि अण्णाने घेतलंय पापलेट थाळी. या साईडला बघताय हे आहे स्पेशल कोळंबी थाळी. त्याच्यामध्ये कोळंबीचा राईस म्हणजे एकदम प्रॉपर असा भात येतो आणि फ्राय केलेली कोळंबी त्यामध्ये येते. इकडे कोळंबीचं सार आहे ग्रेव्हीमध्ये आणि इकडे हे पण सार आहे, थोडासा घट्ट आहे. आणि हे इकडे चटणी आहे खोबऱ्याची. या साईडला सुका जवला आहे कांद्यातला, अं, कुरकुरीत मस्त असे पापड इकडे. आणि या साईडला चपाती दिले, आपण ऑप्शन घेऊ शकतो भाकरी किंवा चपाती. आणि सोलकढी आहे. आणि या बाजूला बघतोय अण्णाने घेतले पापलेट आणि पापलेटची साईज बघू शकता तुम्ही, एवढी मोठी आहे आणि मस्त मध्ये त्याला चीर मारलाय आणि छानपैकी आतमध्ये तळलाय पण चांगला फ्राय झालाय, डीप फ्राय केलाय हा. आणि सोलकढी, चपाती, बाकी कांदा वगैरे सगळ्या सगळ्यांना प्र-, प्रत्येक थाळीमध्ये सेम मिळतं.
सोलकढी चपाती.
तर ही मटन थाळी, मटन थाळीमध्ये बघा तुम्हाला मटनचं सार आहे तिकडे आणि, अ, सुक्का मटन असं येतं तुम्हाला, वडे येतात आणि त्यानंतर मग तुम्हाला बाकी सगळ्या थाळीमध्ये जास्त मेनू ते मिळतं. तांबडा पांढरा रस्सा खास करून आहे हा. सोलकढी तर चिकनमध्ये पण मिळते तुम्हाला, वडे, भाकरी, चपातीचा ऑप्शन आहे इकडे, तंदूर रोटी पण मिळते. तर हा सगळा असा मेनू. तर प्रथमेशच्या आवडीचा आम्ही कोळंबी भात घेतलाय आणि त्याला आवडतं पण, कोळंबी लवर आहे तो पण. म्हणजे पापलेट कसं आहे,
पापड खूप मोठी साईज आहे.
साईज मोठी आहे. तुम्ही कधी आलात तर बघा, तुम्हाला सुरमई पापलेट मोठ्या साईजच मिळेल. खेकडा थाळीमध्ये पण खेकडा मोठा मिळतो. म्हणजे ज्या हिशोबाने रेट आहे त्या हिशोबाने क्वांटिटी पण मिळते.
बरोबर आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकदम बेस्ट आहे. आणि इकडे हे फ्राय केलेल्या कोळंबी आहेत ते पण मस्त लागतात, कुरकुरीत. तर तुम्ही कधी आलात तर इकडे येऊ शकतात, कारण आम्ही याच्या अगोदर पण इकडे आलेलो आहे. तर जेवणाची क्वालिटी सेम, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस आला तर तुम्हाला सेम क्वालिटी मिळेल. तर तुम्ही कधी आलात तर नक्की ह्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि आम्हाला प्रतिक्रिया करून कळवा की तुम्ही अगोदर आला असेल तर तुमचा फीडबॅक काय होता आणि तुम्हाला टेस्ट कशी वाटली होती. कारण आपल्या मराठी बांधवांचं हे हॉटेल आहे, अं, तर ते त्यांचं माऊली हॉटेल म्हणा, हे म्हणा, अजून एक माऊली हॉटेल तिकडे लोअर परेलला आहे आणि जोशी रोडवरतीच. स्पेशल कोळंबी थाळीमध्ये आपल्याला कोळंबी भात मिळतो आणि त्यामध्ये पण कोळंबीचे पीस आहेत मस्त आहे बघा, साईज मस्त मोठी आहे, क्वांटिटी पण चांगली येते. आणि याच्यामधले पीस बघा, यम भारी सुपर आहे. आनंदी हॉटेलचं हे असं मेनू कार्ड आहे, भरपूर सारे मेनू आहे त्याच्यामध्ये. व्हेज स्टार्टर पण आहे इकडे बघा, नॉनव्हेज स्टार्टर आहे. काही रेट हे मार्केटच्या ॲज पर अवेलेबिलिटी आणि प्राईसनुसार असतात. अं, तर हे आहेत रेट स्टार्टरचे, तुम्ही बघू शकता. निवांत यायच्या अगोदर तुम्ही हा आपला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यासाठी माहितीशीर प्लॅन करून येऊ शकता तुम्ही. बघा, मटन थाळी, चिकन थाळी हे सगळं आहे. fish thali आहे, बघा fish thali आहे. स्पेशल कोळंबी थाळी घेतली आपण आज. हे बघा, कोळंबी फ्राय थाळी, मसाला थाळी, हे सगळे फिशचे थाळी. फिशसाठी खूप फेमस आहे हे हॉटेल. आणि चिकन आणि फिश आणि मटन. हे बघा, व्हेज थाळी पण मिळते. व्हेज लिमिटेड आहे आणि वाराला फक्त जास्त करून व्हेज ऑर्डर असतात. इतर वेळेस खास करून बुधवार, गुरु- अं, बुधवार, शुक्रवार, अं, रविवारचे फुल नॉनव्हेज ऑर्डर असतात खूप सारे.
मेन कोर्समध्ये आहे व्हेज आहे, व्हेज पण आहे. इकडे राईस आयटम आहे. आमचा इकडे एक तास गेला कारण थोडा वेटिंग होती, थांबलेलो पण आम्ही, कारण आमच्याकडे खूप लाईन लागलेली. आता सव्वा तीन झालेत, आपण किती एक सव्वा एकला आलेलो काहीतरी, आणि तिथपासून मग आमचा टाइम गेला इकडे. छान निवांत मस्त वाटला. आता आम्ही चाललोय परत एकदा परतीच्या प्रवासाला. दादरमध्ये थोडीशी अजून शॉपिंग करायची आहे काय, तर ते घेऊन नंतर आम्ही पुढे जाणार आहोत. तर हा परिसर इकडचा छान वाटतंय, बाहेरचा परिसर बघून. आणि बरेच लोक आता इकडून मुंबईतनं बाहेरच्या ठिकाणी शिफ्ट झालेत, पण त्यांना इकडचा परिसर बघितला चांगला वाटतं. तर आम्ही पण पहिला वडाळ्यात राहायचो, तर आमचं येणं जाणं असायचं कंटिन्यू दादरला वगैरे, लालबाग साईडला आणि ह्या परिसरात. तर प्रज्ञू कसं वाटलं तुला? मजा आली ना? आणि हा फिरतोय म्हणजे सध्या सुट्टी आहे ना, आता उद्याला वगैरे आम्ही गावी जाऊ तेव्हा फुल मजा करतो तिकडे पण. ते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्ही कधी आला तिकडे तर जरूर प्लॅन करा. छान जेवण मिळतं. आपले मराठी बांधव आहेत त्यांना सपोर्ट करा. आमचा पण तोच उद्देश आहे की आपले मराठी बांधवांचा जास्तीत जास्त व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून त्यांना पण एक बेनिफिट होईल. आणि हॉटेल क्षेत्रामध्ये आपले मराठी बांधव आता पुढे जात आहेत, तर त्यांना एक हातभार लागेल, त्यासाठी हा व्हिडिओ आणि छान वाटला. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you.
Bye bye.
Bye bye, see you, bye.